नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण 25 मार्च रोजीचा धुळेचा मीना म्हैस बाजार दाखवतोय. आता बघा मित्रांनो, सध्या बाजारामध्ये पूर्ण शांतता आहे. म्हशीसुद्धा बाजारामध्ये कमी आहे आणि घेणाऱ्यांची संख्यासुद्धा कमीच आहे बाजारामध्ये. आपण हे व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण कसं आहे, सध्या काय हालचाली बाजारातल्या तर तुम्हाला आपण नेहमी दाखवत असतो. आता पुढे काही 2-3 म्हशी आहेत, त्यांची तुम्हाला आपण किमती विचारून सांगणार आहोत. आता इथे जे काही व्यापारी आहेत <clears throat> किमती तर सांगत नाही आणि जरी सांगितलं तर मग 2.5 लाख 3 लाख अशी किमती जास्त करून सांगत असतात. त्यामुळे आपण तुम्हाला किमती सांगत नाही व्हिडिओमध्ये, तुम्हाला फक्त बाजार दाखवून देतो. आता इकडच्या बाजारामध्ये 60-70 हजारापासून तर तुम्हाला 2.5-3 लाखपर्यंत किमतीची इथं म्हैस मिळते जाफराबादी जातीची. आता हे बघा, या समोर 3 एक म्हशी. क्या रेट की भैंस है भैया ये? क्या रेट की भैंस है? कितना? 1,30,000 के भाव की क्या? तर बघा मित्रांनो, आता म्हशी वगैरे बघा तुम्ही, या 1,30,000च्या भावाच्या म्हशी, त्यांचा व्यवहार वगैरे चालू आहे, समोर व्यवहार चालू आहे या म्हशींचा. 1,30,000च्या म्हशींचा भाव आहे.
हाँ क्या जाए क्या देखो अंडे भैंसों के 6.5 6.5 दोनों टाइम निकाल लेना इसका भी। और बाजार नहीं लगा भैंसों, कल शाम को निकाल ली है।
तर मित्रांनो, आता सुनील भाईकडं मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या होत्या आणि या म्हशी त्यांनी विक्री केलेली आहे. नमस्ते सुनील भैया, कितने भैंसे थे आज अपने पास?
हाँ नमस्ते नमस्ते। आज अपने पास 8 भैंसें थी। ये अगले हफ्ते में 2 भैंसें बिक गई थी, इस हफ्ते में 2 रह गई।
बिक गई सब? हाँ हाँ, ये दो बिक गई क्या?
ये हैदराबाद दी 6 भैंसें,
6 भैंसे हैदराबाद दी है क्या? क्या भाव से गई भैया ये?
सब 1.90 के भाव से,
सभी 1.90 के भाव के गई क्या?
20 लीटर की बोली थी।
10-10 लीटर, 10-10 लीटर 20 लीटर की बोली थी, 1.90 के भाव से गई क्या?
देखो और देखो
वो ये वाली थी क्या?
ये
ये भी वही भाव से गई क्या?
पीछे से देखो कैसी है।
तर बघा मित्रांनो, 10-10 लिटरची एका टायमाला दुधाच्या म्हशी होत्या या. व्यवहार झालेला 1.90चा भावाचा.
और
हो देखील.
ये भैंसे हो, सबका दूध, हाँ सबका दूध निकल चुका है,
अरे बाप रे, बहुत बड़ी बड़ी भैंसे थी ना. सबका दूध निकल चुका है.
इसका दूध निकलना बाकी है।
इसका चालू है अभी लाईव्ह मेकिंग. तर बघा मित्रांनो, ये लोकल ये भैया ने लिए क्या?
ये लोकल में इन भैया ने लिए, हाँ
बरोबर बरोबर.
इन भैया ने लिए। और बात ही ये और एक बाहर है, वो 6 भैंसे हैदराबाद वालों को दिए, एक लोकल में
हाँ हाँ, 6 भैंसे हैदराबाद गई, एक लोकल में गई क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार इथं झालेला आहे त्यांचा. आता 1.90च्या भावाने गेलेली आहे. 10-10 लिटरच्या दुधाच्या एका टायमाला म्हशी होत्या. तर सोहेल इधर जगह पे.
काट के ले गए यार 2 टाइम। हाँ इधर ही जगह
बरोबर बरोबर. नंबर बोलो सोहेल भैया तुम्हारा.
7830671511।
ऐसी बड़ी भैंसी खरीदनी होगी तो कभी भी कॉल कर.
कभी भी बिंदास आँख मीच इधर कड़ा के देंगे।
बरोबर बरोबर. इधर दूध निकाल के देंगी. अभी इन भैंसों का निकल चुका है.
हाँ इनों का निकल चुका है, उन्हों का 2 का बचा है, एक इसका निकल।
हाँ, अभी इसका लाईव्ह निकल रहा है. तर बघा मित्रांनो, एका टायमाला हा 10 लिटरच्या दुधाच्या म्हशी होत्या. आता लोक दुधाची आहे आपलं म्हशीची हाईट बघा तुम्ही. आता दूध इथं तुम्ही चेक करू शकता तुम्ही.
हाइट देखो,
आता इथं बघा मित्रांनो, म्हशी बघा एवढी जबरदस्त हाईट आहे.
गिर भैंसे है, नहीं है, सब टोपल है, नई नई भैंसे है।
सभी गिरी में है क्या? सब टोपल में नई नई भैंसे.
आज बाजार में अपनी भैंसे सबसे पहले बिकी, 12 बजे तो खत्म हो गई भैंस।
तुम 12 बजे से खत्म
हाँ।
चलेगा भाई आज सोहेल भाई. तर बाजार वगैरे बघा तुम्ही, बाजारात पूर्णपणे शांतता आहे आज. तुम्हाला किमती आता म्हशीच्या त्या म्हशींची तुम्हाला आपण किमती सांगितलेली, 1,30,000चा भाव सांगितलेला आहे. त्यांचा व्यवहार वगैरे चालू आहे. इकडचे जेवढे व्यापारी मित्रांनो, यांना कसं आहे बोलायची पद्धत नसते. व्यवहार पण करताना ते कुठेही काही शेतकऱ्यांशी संवाद करत असतात, त्यामुळे आपण तुम्हाला ते दाखवलेलं नाही. आपण तुम्हाला फक्त बाजाराची काय स्थिती सध्या ती आपण दाखवण्यासाठी आपण इथं किमती विचारणार नाही, कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे इथं किमती कशा वगैरे असतात. इथं लाख रुपयाच्याच किमतीच्या म्हशी असतात जास्त करून.
पाड़ी पे नहीं मारो पहले.
पहिले जापे की भैया, पहिले जापे की 4 दात है क्या? पहले जापे की
सात आठ
जनेली का भैया?
हाँ जनी हुई है।
कितना? 3 दिन की जनेली क्या?
5-5 अभी तैयार है इसमें।
अभी 5-5 दूध तैयार है. क्या भाव है इसका?
का 1.20।
1.20 का भाव है क्या? तर बघा मित्रांनो, या म्हशीचा 1,20,000चा भाव आहे. जनलेली 5-5 लिटर दूध चालू आहे. पहिले वेताची आहे. 4-6 दात आहे फक्त ती. इथं व्यवहार बरोबर.
इकडं पण काही म्हशी, त्या पण तुम्हाला आपण दाखवतो. आता काही तुमच्यातले शेतकरी असे असतात, आपण व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो. आता काय वेळेस असं सांगता की आमचा टाईम जातो, तुम्ही किमती विचारत जा. तर बघा मित्रांनो, तुमचा फक्त 5-6 मिनिटामध्ये व्हिडिओ पाहण्यामध्ये तुमचा टाईम जात असेल तर मी पूर्ण दिवसभर बाजारामध्ये फिरून फिरून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो. कारण इथं काही प्रत्येक व्यापारी किमती वगैरे सांगत नाही. मोजक्या व्यापाऱ्याकडं, मोजक्या शेतकऱ्याकडं अगोदर आम्हाला विचारावं लागतं की किंमत बताएंगे की आप, तेव्हा तो व्हिडिओ बनतो. तर व्हिडिओला लाईक करत जा. सहसा एकदम इथं व्हिडिओ बनत नाही.